आदरणीय बिरसा मुंडा हे बहुजन समाजाचे, आदिवासी समाजाचे एक आदर्श आहेत आणि हे आदर्श म्हणजे ग्रामीण भागामध्ये, गाव खेड्यामध्ये आणि गाव कुसाच्या बाहेर राहणारा समाज, गाव कुसाबाहेर राहणारा समाज किती मजबूत आणि या देशहितासाठी किती महत्त्वाचा आहे हे दाखवून देणारे बिरसा मुंडा, आज त्यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीला अभिवादन करून मी अशा महामानवाला एक आदर्श मानतो की हे होते म्हणून देश आहे. आदिवासीचा अर्थ असा आहे की या देशाचे मूळ मालक म्हणजे बिरसा मुंडा आणि बिरसा मुंडांच्या माध्यमातून जे माणसं गाव कुसाबाहेर राहणारे जे माणसं आहेत, हेच या देशाचे पहिले मालक आहेत, हे बिरसा मुंडांनी दाखवून दिलेले आहे. अशा बिरसा मुंडांच्या जयंतीच्या निमित्ताने या देशाला आणि आदिवासी समाजाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच समाजातला माणूस घडावा आणि गाव कुसाबाहेर राहणारा माणूस या देशाचा मालक बनावा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि सुनील काळे साहेबांनी जे या बिरसा मुंडांचा अधिकृत चौक या ठिकाणी स्थापन करण्याचं काम माझ्या अंदाजाप्रमाणे 2011ला, 18ला मी केलेलं आहे, अधिकृत केलेलं आहे. तर सुनील काळेंच्या या धाडसी निर्णयाला मी शुभेच्छा देतो आणि सुनील काळेसारखा कार्यकर्ता उस्मानाबाद शहरामध्ये निर्माण व्हावा, कारण सुनील काळे साहेबांनी, मी स्वतः, सुनील काळे साहेबांनी आणि मी एका, आता कुणाचं नाव घेत नाही मी, पण आम्ही मार खाल्ला. अण्णाभाऊ साठे चौक उभा करण्यासाठी सुनील काळे पारधी असून सुद्धा निवडणुकीच्या अगोदर शब्द दिला होता की अण्णाभाऊ साठे चौक मीच उभा करणार.
आणि सुनील काळे निवडणुकीमध्ये हरले, माझ्या घराच्या दारामध्ये 100 माणसं तलवार घेऊन आले, प्रभाकर लोंढेंचा पाय तोडायचा म्हणणारे माणसं हाणून पाडण्याचं काम सुनील काळेने मी केलं. अर्ध्या रात्री जाऊन संबंधितावर अट्रॉसिटी ऍक्ट कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्याचा प्रयत्न केला, पाया पडले, ते माणसं हरले गेले प्रभाकर लोंढेला आणि सुनील काळेला. आणि पाया पडावं लागलं, पाया पडावं लागलं, माफी मागावी लागली. आणि तरी सुद्धा सुनील काळेंनी त्या ठिकाणी बेश्रम होतं, खड्डा होता, गाड्या तिथं पडायच्या, पण निवडणूक हारलो तरी मी हारणार नाही, अण्णाभाऊ साठेंचा चौक बांधणारच ही शब्द देऊन पडलो असताना सुद्धा अण्णाभाऊ साठे चौक सुनील काळेने त्या काळी 2 लाख रुपये पद्मसिंह पाटलांच्या आमदार निधीतून मुंबईला जाऊन फक्त प्रभाकर लोंढेची कागदावर सही घेतली, मागणी आहे प्रभाकर लोंढेची एवढं दाखविलं. आणि पद्मसिंह पाटलाला पाटबंधारे मंत्री असताना सुद्धा वाकवण्याचं काम साहेब हे केलंच पाहिजे, ही केलंच पाहिजे, कारण मी शब्द दिलाय आणि हा पारध्याचा शब्द आहे. मी शब्द दिलाय, ही पारध्याचा शब्द आहे, ही वाया जाऊ देणार नाही. मला चौक पाहिजेतच आणि मला चौक पाहिजेतच म्हणून पद्मसिंह पाटलाची सही घेतली, 2 लाख रुपयाचा फंड घेतला आणि 2002 ला अण्णाभाऊ साठे चौक बांधून दाखवला. ही ताकद सुनील काळेची आहे. त्यावेळेस मातंग समाजाचा एकही कार्यकर्ता जिवंत नव्हता. आज प्रभाकर लोंढेला कुणी डिजिटलवर लावलं नाही, मला डिजिटलची गरज नाही. अरे सुनील काळे माझा मित्र आहे. 3.5 रुपयाच्या निगेटिव्ह साठी आम्हा दोघांमध्ये एकमेकांमध्ये फायटिंग झाली. सुनील काळेला मी मारलं आणि सुनील काळेने एका चापटत माझा गॉगल फोडला आणि गॉगल फोडला. आमच्या एकमेकावर केस व्हायल्या. त्यावेळेस पंडित सुरवसे, दीपक लोखंडे, शिवकुमारजी या सगळ्यांनी आमच्या मित्रामित्राचं भांडण मिटवलं. माझा गॉगल सुनील काळेने विकत आणून दिला आणि गळ्यात गळा घातला. आम्ही दोघ जण पुन्हा चहा पिऊन मित्र झाला आणि अण्णाभाऊ साठेंचा चौक बांधून स्वाभिमानानं पुन्हा अजून दुरुस्त झाला.
आणि ही दोस्ती, ही दोस्ती एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. ही दोस्ती आमची 1996ची आहे, लक्षात घ्या. 1996ची, 1996 पासून लढत दिली, 2002ला चौक बांधून घेतला आणि पारधी या जातीची शान, मातंग समाजावर किती प्रेम आहे हे दाखवून सुनील काळेने दिलं आणि ते चौक उभारला. आता म्हणत असतील कोणीही, आमचं चौक आहे, आम्ही केला, आम्ही डिजिटल आणले, काय बी म्हणत असतील, मला घेणं देणं नाही. पण पेरणारा माणूस, पेरणारा माणूस बाप असतो आणि उगवणारा माणूस मुलगा असतो. अरे, पेरणारे आम्ही आहो, पेरणारे आम्ही आहो, उगवणारे तुम्ही आहो. हजार वेळेस उगवा, पण बाप बापच असतो. आणि चौकाची ताकद निर्माण करणारा सुनील काळे आणि प्रभाकर लोंढे कायम जिवंत असतो, हे कधीच विसरू नका. कारण कायम जिवंत ठेवण्याचं मातंग समाजाला जर कोणी काम केलं असेल तर त्याचं नाव सुनील काळे आहे. हे मला बोलकं करण्याचं काम माझ्या मित्रानं केलंय, त्याचं बी नाव सुनील काळेच आहे. असा मित्र आणि असा प्रभाकर लोंढेंचा मित्र सुनील काळे, आम्ही मेलाव तरी हजारो वर्ष जिवंत आहोत. शिवाजी महाराज म्हटले, जर जगायचं असेल तर एक वर्षाची ज्वारी पेरा आणि 10 वर्ष जगायचं असलं तर तुमच्या शेतीच्या बांधावर आंब्याचे झाडं लावा आणि हजारो वर्ष जगायचं असेल तर तुमच्या विचाराचे मित्र पेरा. ते मित्र सुनील काळे आहे. हे लोकांना कळायला पाहिजे. सुनील काळेजी, अजून खूप मला बोलायचं आहे, पण वेळ कमी असतो. तुमच्यासारखा मित्र मला, मी झोपलो होतो आता, मी दुसरे दोन चार बाईट करून आलो होतो, झोपलो होतो. झोपलेल्या मित्राला जागं करणारा मित्र सुद्धा सुनील काळे आहे. आणि झोपेतून उठून आलो, माझ्या मित्राच्या कार्यावर बोलण्याची मला संधी दिली, हे माझं भाग्य आहे. पण आमचा उजाळा, आमच्या मित्राचा उजाळा, आमच्या पारधी समाजाचा आणि मांग समाजाचा वाद आहे, भांडणं आहेत, असा निर्वाळा SP Sachin Deshmukh.
सचिन पाटील SP साहेबांनी तो निर्वाळा दिला होता आणि म्हणून चौक बांधता येत नाही असं सचिन पाटील SPनं लिहून दिलं होतं. तिथं सुनील काळेनं लिहून दिलं, आमचा पारधी आणि मांग इथं 40 वर्षापासून राहतो, 40 वर्षापासून राहतो. आम्ही मांग समाजाच्या केसाला धक्का लावला नाही आणि मांगानं आमच्या केसाला धक्का लावला नाही. आम्ही दोघं भाऊ भावासारखं राहतो, आम्ही दोघं भावा भावासारखं राहतो. SP साहेब, तुम्ही पोलीस अधीक्षक आहेत, काहीही कारण लावू नका. आम्हा दोघांचे भांडण आहेत आणि ते भांडण दाखवून जर तुम्ही चौक नाकारीत असाल तर ते मला मान्य नाही. आम्ही दोघं भांडणं करणारे नाहीत तर चौक घडवणारे आहोत, हेही दाखवून दिलं त्यांनी. आणि म्हणून लेखी दिलं, आमचं मांग समाजात भांडण नाही, चौक झाला पाहिजेत. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे चौकाचं श्रेय फक्त सुनील काळे आणि प्रभाकर लोंढे नाकारता येणार नाही. म्हणून सुनील काळेजी, तुम्हाला माझी खूप खूप शुभेच्छा आहे, तुम्हाला माझी खूप खूप शुभेच्छा आहे. आपण पानवाडी, धारूर, उस्मानाबाद, ढोकी पूर्ण 13 शाखा एकाच दिवशी पारधी समाजाच्या, आदिवासी समाजाच्या उभा करण्याचं काम आणि वलगुडला त्या जंगलामध्ये बोर्ड लावून पारधी समाजाला घडवण्याचं काम, आपसिंग्याला जाऊन पारधी समाजाला घडवण्याचं काम, दिल्लीपर्यंत जाऊन मात्र पारधी समाजाला जमीन वाटण्याचं काम, महाराष्ट्रामध्ये जाऊन पारधी समाजाला शेळी विविध योजना देण्याचं काम फक्त आणि फक्त जमिनीपासून ते अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत, जमिनीपासून ते अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत पारधी समाज, मांग समाज या दोन्ही जातीला एकत्र करून यांचा स्वाभिमान जिवंत करण्याचं काम फक्त सुनील काळेने केलंय, फक्त सुनील काळेने केलंय. आता पारधी समाजामध्ये 1000 नेते निर्माण होतील, मांग समाजामध्ये 1000 नेते निर्माण होतील. आम्हाला त्या नेत्याला काहीही म्हणायचं नाही बाबांनो, काहीही म्हणायचं नाही बाबा. Hello hello hello, काहीही म्हणायचं नाही बाबांनो. हे आम्ही केलं म्हणून तुम्ही नाचायला, आम्ही ते करूनच ठेवलं नसतं तर तुम्ही चौकात नाचला नसता.
तर गली गलीत नाचला असता. अरे, तुम्हाला गलीत नाही नाचू दिलं, आता दिल्लीत नाचवायचं काम आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही डिजिटलवर नाचत असतात, पण तुम्हाला डिजिटल सहित तुम्हाला नाचवण्याचं काम फक्त सुनील काळे आणि प्रभाकर लोंढेने केलंय. हे कोणाला नाकारता येत नाही. नाकारणारे नाकारू द्या, आम्हाला घेणं देणं नाही. हजार वेळेस सांगतो, नाकारणारे नाकारू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण हॅलो, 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 नाकारणारे नाकारू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण तुम्ही नाकारल्यामुळं सुनील काळे आणि प्रभाकर लोंढे कमी होणार नाही. अरे बाळानो, सूर्य तळपत असतो, त्याला तळ हातानं झाकता येत नाही. अरे नाचणाऱ्यानो, आम्हाला दोघाला टाळलं तर तुम्हाला टाळता येणार नाही, कारण बाप बाप असतो आणि मुलगा मुलगा असतो. एवढंच सांगतो आणि इथं थांबतो. जय लहूजी, जय भीम.
सुनील काळ्यांचा.
हॅलो.
सुनील काळ्यांचा.
हॅलो.
भगवान बिरसा मुंडा की जय!
हॅलो.
रयत रत्न रत्नाला
हॅलो. हॅलो, हॅलो. तर बाप बाप असतो, मुलगा मुलगा असतो. तुम्हाला अजून एक महत्वाचा मुद्दा, अजून एक महत्वाचा मुद्दा, जय आंबे आणि बिरसा मुंडा हे कुणाला माहीत नव्हते हा, हे लक्षात घ्या. सुनील काळेनं जय आंबे आणि बिरसा मुंडा तुम्हाला दाखवून दिला, हेही मी मान्य करतो. मी म्हणायचं जय आंबे म्हणजे काय, कुठून आणले? तर सुनील काळेनं जंगलातून गावात जय आंबे आणला आणि पारधी समाजापर्यंत पोहोचवला आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला पारधी दिल्लीला पोहोचवला. त्या पारध्याचं नाव मला वाटतंय मंत्री गावित का काय? हो, मंत्री गावित साहेबांच्या हातातून फाईल घेऊन त्या फाईलवर सही करून माझ्या पारधी समाजाला गावागावामध्ये जमीन दिली पाहिजेत, माझ्या पारधी समाजाला शिक्षण दिलं पाहिजेत, माझ्या पारधी समाजाला IAS अधिकारी बनवलं पाहिजेत, माझ्या पारधी समाजाला शिक्षणात पुढं नेलं पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये सुनील गावितला पारधी समाज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 2 लाख पारधी समाज आहे हे दाखवून देण्याचं काम सुद्धा सुनील काळेने केलं.
हे पारधी समाजाला माहीत करणं गरजेचं आहे. आता राजकारण होत असेल, मला काही घेणं देणं नाही, पण समाजकारण, 80% समाजकारण करण्याचं काम सुनील काळेने केलं आणि पारधी समाजाला आणि मातंग समाजाला एक करून दोघा भावाभावाचं प्रेम दिल्लीपर्यंत नेण्याचं काम सुद्धा सुनील काळेने केलं. म्हणून माझे मित्र सुनील काळेंना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. बाळ, आम्ही जन्माल्यापासून एकत्र आहो आणि मरेपर्यंत सुद्धा एकत्र राहू, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय आंबे, जय हिंद, जय लहुजी, जय भीम.